रंगपंचमीला बाजारात रासायनिक रंगांची चलती असते. मात्र यवतमाळच्या दिव्यांग सेवा समितीच्या दृष्टिहीन कलावंतांनी साकारलेले पर्यावरणस्नेही रंग हा नवा पर्याय ठरलाय. फळं, फुलं आणि पालेभाज्यांपासून हे रंग तयार करून या कलावंतांनी केवळ रोजगार निर्माण केलेला नाही, तर पर्यावरणपूरक सण साजरा करण्याचा संदेशही दिलाय.
हात लग निर्माण में नाही मारणे नाही मागणे या बाबा आमटे यांच्या विचारांनी प्रेरित होत यवतमाळच्या सेवा समर्पण अंतर्गत दिव्यांग सेवा समितीनं एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. समितीकडं वास्तव्याला असलेल्या 15 दृष्टीहीन बांधवांना स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना पर्यावरणस्नेही रंग बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं आहे.
आमच्या या प्रकल्पावर नैसर्गिक रंग आम्ही बनवतो आहे. याच्यामध्ये टेंबरापासून, पालेभाज्यांपासून, पालक झालं, बीट असो आणि याच्या सांबार याच्यापासून आपण नैसर्गिक कलर बनवतो आहे. आणि हे कलर समोर इथून नैसर्गिक कलर, या कलरामुळे कुठलीही हानी नाही आहे आणि ही कलर मार्केटात येणार आहे आणि यातला जो काही नफा आहे तो नफा संस्था आम्हाला देणार आहे.
रंगपंचमीला काहीच दिवस उरले असताना या नैसर्गिक रंगांची निर्मिती पूर्ण झाली असून ते पूर्णतः सुरक्षित आहेत. पालक, कोथिंबीर, पळसाची फुलं, गाजर, बीट यासारख्या नैसर्गिक घटकांचा अर्क धान्याच्या पिठात मिसळून हे रंग तयार करण्यात आले आहेत. बाजारातील रासायनिक रंगांमुळे होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी हे रंग एक सुरक्षित पर्याय ठरत आहेत. या रंगांची विक्री शहरातील वर्दळीच्या ठिकाणी आणि सकाळी फिरायला येणाऱ्या नागरिकांना केली जात आहे. नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विक्रीतून मिळालेला नफा थेट दिव्यांग बांधवांच्या पुनर्वसनासाठी वापरण्यात येणार आहे.
या प्रकल्पामध्ये अनेक प्रकारचं औद्योगिक लघुउद्योगाचं प्रशिक्षण आम्ही त्यांना देतो. या प्रशिक्षणामधला रंग बनवणे, नॅचरल रंग बनवणे हा पहिला उपक्रम इथे सुरू झालेला आहे. धान्याच्या पिठामध्ये पालेभाज्याचा अर्क टाकून हे रंग बनवले जातात आणि हे यवतमाळ बाजारपेठेमध्ये उपलब्ध केलेले आहेत. यापासून जे उत्पन्न होतं ते या सर्व दिव्यांग बांधवांच्या भविष्यासाठी वापरलं जातं. यांचं स्वतःच्या पायावर उभे राहून स्वावलंबन व्हावं.
दृष्टी नसली तरी इच्छाशक्ती आणि कलेच्या जोरावर या दिव्यांग बांधवांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याची जिद्द दाखवली. पर्यावरणस्नेही रंगनिर्मिती हा त्यांच्या अंधकारमय जीवनातील प्रकाशाचा किरण ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
राज्याच्या उद्योग